त्यांनी घेतले, तुम्ही पण घ्या. तुम्ही पण सांगितलं. तुम्हाला किती द्यायचे? 500च का?
नको नको.
का?
राहू दे, चाय नाश्ता हे देऊन देण्याचं ते.
अहो, तर माझ्याकडे हो का पूर्ण रिकामं झालं, तर 500 रुपये राहिले शेवटचे. आता त्याने 500 घेतले, तुम्ही पण 500 घ्या.
नको नको, असं नाही करत.
हा.
चाय नाश्त्याला काय देते ते मला, ते मला पण सत्य ते.
पत्ता सांगायचे घेणार की नाही?
नाही, बोलू ना तुम्हाला.
अहो काका, मी काय म्हणतोय, पत्ता सांगायचे पैसे किती रुपये झाले?
काय लागत नाही होते ते.
मग त्यांनी कसे काय पैसे घेतले राव माझ्याकडनं?
त्याला किती ते आहे ना तुम्हाला.
500 रुपये घेतले त्यांनी.
असं नाही घेत.
तुम्ही पण घ्या 500. नको?
त्यांना भांगार ठेवून तो.
घ्या घ्या घ्या, आमच्याकडे राहू द्या.
असं नाही बाबा.
राहू द्या, आमच्याकडनं ठेवा. दारू बिरू पित नाही ना?
नाही.
द्या, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला कसं वाटतंय पैसे भेटले?
वर वाढले मला.
चल, thank you.